नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
नमस्कार. आपल्या नगर तालुक्यामध्ये आणि Shrigonda तालुक्यामध्ये आज दिवसभर अनेक गावांमध्ये पावसाची संततधार सुरू होती, पण अचानक संध्याकाळपासून काही गावांमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. माझी सर्व ग्रामस्थांना एक विनंती आहे की आपण अनावश्यक कामासाठी बाहेर पडू नका. अतिशय काही महत्त्वाचं असेल तरच घराच्या बाहेर पडा आणि सतर्क राहा. म्हणजे कायम आपण सांगत असतो की नो टेन्शन ओनली अटेन्शन. तेव्हा आपण सतर्क राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपली सतर्कता हीच महत्त्वाची राहणार आहे आणि काहीही गरज पडली तर आपण आपल्या ग्रामसेवकांशी, सरपंचांशी, तलाट्यांशी किंबहुना माझ्याशीही संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक आहे 8605905555. माझी सर्वांना विनंती आहे की हा संदेश आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत द्या, म्हणजे इतर जणही सतर्क होतील. धन्यवाद. नमस्कार. काल रात्रीपासून सतत चालू असणाऱ्या पावसामुळे कुकडी प्रकल्पातनं मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळे घोड आणि सीना लगत असणाऱ्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपण सतर्क राहा आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत तात्काळ पोहोचवण्याची विनंती आहे. धन्यवाद.